बिनविरोध पॅटर्नवर सामनाच्या अग्रलेखातून जोरदार प्रहार करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांची मनमानी आणि यंत्रणांचा उन्माद सुरू आहे असा हल्लाबोल सामनानं केलाय. निवडणूक लढण्याआधीच विजय विकत घेतला आणि त्यामुळे निवडणूक आयोग बरखास्त करा अशी मागणी सामनातून करण्यात आलेली आहे. सामनामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे एकदा आपण ग्राफिक्समधून पाहूयात. महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांची मनमानी आणि यंत्रणांचा उन्माद टोकाला गेलाय. महाराष्ट्र असा कधीच नव्हता. निवडणुका लढायच्या आधीच विजय विकत घेतला जाणार असेल तर निवडणूक आयोग बरखास्त करून यापुढे निवडणुका घेऊच नका. सत्तर जागांवर सुद्धा एकही मत पडलं नाही आणि तरीही तिथे सत्ताधाऱ्यांनी निवडणुका जिंकल्या. भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांनी लोकशाहीचे हे माफियाकरण केले. जिथे मतं चोरता आली नाहीत तिथे दहशत आणि पैशांनी विरोधी उमेदवारांना माघार घ्यायला भाग पाडलं. भारतीय लोकशाहीचं हे अत्यंत अपमानास्पद चित्र आहे. वेगवान मुंबईचे शिल्पकार देवाभाऊ असल्याची होर्डिंग्ज सर्वत्र झळकलेली आहेत. वेगवान निवडणूक भ्रष्टाचाराचे ते शिल्पकार आहेत असं आता म्हणावं लागेल. महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेचं, नीतिमत्तेचं अधःपतन वेगानं सुरू झालंय अशी घणाघाती टीका सामनातून करण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.